नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychologyमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण एका थोड्या वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय फारच गंभीर आहे. काय ना की पॅरेंट्सनी ठरवलंय की जे आपल्या मुली आहेत त्यांचं शिक्षण बंद करायचं. हो, तुम्ही बोलणार, काय बोलताय तुम्ही की मुलींचं शिक्षण बंद करायचं? हो, मुलींचं शिक्षण बंद करायचं, त्यांच्या हाती मोबाईल द्यायचं नाही, त्यांच्या हाती कुठलंही इलेक्ट्रॉनिक गॅझेट द्यायचं नाही, त्यांना पूर्ण कपडे घालून ठेवायचं. पूर्ण कपडे मीन्स त्यांना साडी किंवा सलवार सूट या ड्रेसेसमध्ये ठेवायचं, त्यांचं बाहेर जाणंसुद्धा बंद. तर त्यांच्या हाती जो काही आपण फोन दिलाय तो फोन काढून त्यांच्या हाती घरकाम करण्यासाठी झाडू, स्वयंपाक करण्यासाठीची जी कामं आहेत, पोळ्या टाकायचं, बेलणं, हे त्यांच्या हाती द्यायचं, असं सर्व पॅरेंट्सनी ठरवलेलं आहे. ऐकून खूप राग आला असेल. ज्या तरुण मुली आहेत, ज्या कॉलेज गर्ल्स आहेत किंवा ज्या स्कूल्समध्ये जातात, ज्या करिअर ओरिएंटेड मुली आहेत, त्यांना खूप राग येईल जर त्यांनी अशी वाक्य ऐकली तर. पण ही अशी वाक्य जर सत्यात आली तर, आणि हे असं खरंच मुलींच्या बाबतीत हे नियम लागू झाले तर काय होईल याची कल्पनासुद्धा आपल्याला करवत नाही ना? नक्कीच नाही. कारण मी हे आज जे बोलले की असं होऊ नये यासाठी आपण मुलींनी काय प्रिकॉशन घ्यायला हवी. आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किती लोकांनी बलिदान दिलंय. हो, आपल्याला स्वातंत्र्य मिळावं म्हणून. तुम्ही म्हणाल की आम्ही कसं राहू, मोबाईल नाही, घरातून बाहेर पडायचं नाही, आम्ही शिकायचं नाही, इम्पॉसिबल. पण तुमच्या आईनी, तुमच्या मावशीनी, तुमच्या काकूंनी हेच केलं ना. त्यावेळची त्यांची परिस्थिती ही अशीच होती. त्यांची परिस्थितीमध्ये सुधारणा व्हावी म्हणून खूप साऱ्या क्रांतिकाऱ्यांनी, जे की फ्रीडम फायटर होते, त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य या कामामध्ये वाहून घेतलं की स्त्रियांना, मुलींना शिक्षण मिळावं. नोकरी हा तर खूप दूरचा विषय होता, पण त्यांना बेसिकली शिक्षण मिळावं यासाठी त्यांना किती झगडावं लागलं. ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना कुठल्या हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या आणि त्यानंतर आपल्याला शिक्षण घेण्याची मुभा मिळाली. तुम्ही म्हणाल हे सगळ्यांना माहिती आहे हो, तुम्ही काय सांगताय? मी यासाठी सांगतीये की आज आपण जे आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य आहे त्याचा दुरुपयोग तर करत नाही ना, याचा एकदा विचार करा.
कारण ज्या समाजात घटना घडत आहे किंवा आपण आजूबाजूला बघतो आहे, हे खूप भयावह चित्र आहे. स्कूलच्या मुली, कॉलेजच्या मुली, स्कूल्सच्या कॉलेजच्या सोडा, स्कूल्सच्या मुलीसुद्धा स्कूलचा युनिफॉर्म घालून घरून जातात आणि बाहेर जाऊन सोबत आपल्या बॅगमध्ये दुसरा एक ड्रेस ठेवतात आणि बाहेर जाऊन कुठेतरी जाऊन तो ड्रेस चेंज करून कुणाच्या तरी बाईकवर जाऊन कुठेतरी फिरायला जातात, तर कॅफेमध्ये गप्पा गोष्टी करताना दिसतात. कॉलेजच्या मुलींना तर बॉयफ्रेंड्स आहेतच, पण आता स्कूलच्या मुलींचे सुद्धा बॉयफ्रेंड्ससुद्धा व्हायला लागले. कॉलेजच्या मुली सामान आणायला जातो असं म्हणून जातात आणि कुणाच्या तरी बाईकवर किंवा कुणाच्या तरी कारमध्ये जाऊन मूव्ही थिएटरमध्ये मिळतात. आणि जर तुम्हाला या अवस्थेत की एखादी मुलगी आपल्याला तर बोलली होती की तिला काहीतरी बुक्स घ्यायचे आहे किंवा तिला काहीतरी ड्रेसेस घ्यायचे आहे, तिला काहीतरी ॲक्सेसरीज घ्यायची होती म्हणून मी शॉपमध्ये जाते, आणि अचानक ती तुमच्या भावाला, तुमच्या भावाच्या मित्राला, तुमच्या काकांना किंवा तुमच्या बाबांना जेव्हा कळतं की तुमची मुलगी कुणातरी मुलासोबत थिएटरमध्ये दिसली होती किंवा तुमची मुलगी कोणातरी मुलासोबत त्या रेस्टॉरंटमध्ये दिसली होती, त्यावेळेस त्या आईवडिलांना किती दुःख होत असेल हे तुम्ही विचारही करू शकत नाही. तुम्ही जाताय तर मग तुम्ही स्पष्टपणे सांगून जा. खोटं बोलून त्यांच्याकडून पैसे घेता की मला शॉपिंग करायची आहे आणि त्या पैशामध्ये तुम्ही तुमच्या बॉयफ्रेंडसोबत मूव्हीला जाता, हे कितपत योग्य आहे? म्हणजे तुम्ही तुमच्यावर 100% विश्वास ठेवणाऱ्या आईवडिलांना मूर्खात काढतायत, त्यांचा विश्वासघात करतायत. आणि याचं प्रमाण इतकं वाढलंय की खूप जास्त. आता तुम्ही म्हणाल की हे सगळीकडेच होतंय, म्हणजे मला एवढं आश्चर्य वाटतंय की आता मुली कॉलेजमध्ये असताना किंवा जस्ट जॉबवर जाताना अगदी अभिमानाने सांगतात, मला 2 बॉयफ्रेंड्स आहे, मला 3 बॉयफ्रेंड्स आहे. मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की या बोलूच कशा शकतात की मला 2 बॉयफ्रेंड आहे, मला 3 बॉयफ्रेंड आहे. बॉयफ्रेंड म्हणजे काय? मला हे म्हणायचं नाही आहे, तुम्ही तुमचा लाईफ पार्टनर नक्की शोधा, पण तुमचे विचार तसे असायला हवे.
तुम्ही ज्या मुलासोबत रिलेशनशिपमध्ये आहात, ज्या मुलांसोबत तुम्ही आज बाईकवर फिरताय, कारवर फिरताय, त्याच्यासोबत हॉटेलिंग करताय, तो मुलगा तुम्हाला लाईफ पार्टनर म्हणून योग्य आहे का? तुम्ही त्याच्यासाठी लाईफ पार्टनर म्हणून बघताय का? परंतु आज लाईफ पार्टनर, लग्न या गोष्टीत मोडीत टाकायला निघाले. काही नाही, जस्ट रिलेशनमध्ये आहोत आम्ही ना, रिलेशनमध्ये आहोत, लग्नाचं वगैरे काही डिसाईड केलेलं नाही आहे, आम्ही रिलेशनमध्ये आहोत. हे बोलताना आपल्याला लाज वाटायला पाहिजे. थोडी तिखट बोलतीये, पण हीच वस्तुस्थिती आहे. ज्या आईवडिलांनी कष्ट करून तुम्हाला शिकवलंय त्यांचा तुम्ही विश्वासघात करताय आणि त्याही समोर जाऊन नंतर पेपर्समध्ये, TV चॅनल्सवर न्यूज असतात, या मुलीचा मृतदेह इथे सापडला, या मुलीवर अतिप्रसंग झाला, लॉजमध्ये असा असा प्रकार उघडकीस आला, पोलिसांच्या छाप्यात सापडल्यात, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि ज्यावेळेस असं होतं त्यावेळेस आपण मुली खूप हुशार, त्यावेळेस त्या म्हणतात की नाही, आम्हाला त्यांनी काहीतरी गुंगीचं औषध दिलं होतं, तसं करून नेलं, किंवा त्यांनी बोलण्यात अडकवून नेलं, त्यांनी मला हे असं सांगितलं होतं, मी तसं सांगितलं होतं. कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली, जॉब करणाऱ्या मुली, जर त्यांना एखादा व्यक्ती लॉजवर, हॉटेलवर नेत असेल तर तो का नेतोय हे न समजण्या इतक्या त्या दूधखुळ्या नक्कीच नसतात आणि नक्कीच नाही आहे. परंतु ज्या वेळेस ते प्रकरण आपल्यावर येतंय असं जेव्हा दिसतंय तेव्हा आपण त्या समोरच्या व्यक्तीवर FIR करतो. हेही होऊ शकतं. मी असं म्हणत नाही मुलं खूप धुतल्या तांदळाची आहे, पण तुम्ही प्रिकॉशन घ्यायला नको. तुम्ही साथ देताय म्हणून त्यांची हिंमत वाढतीये ना. तुम्हाला काही उचलून तो बाईकवर बसवत नाहीये, तुम्ही तुमच्या मर्जीने बाईकवर बसताय, अगदी चौकातून बसताय आणि चेहऱ्याला स्कार्फ बांधताय की ओळखीचं कोणी दिसलं तर माझा चेहरा दिसू नये.
त्यामुळे जर तुमच्या बाबतीत जर अघटित घटना घडली तर त्या CCTV कॅमेराजमध्ये सुद्धा तुमचा चेहरा दिसणं कठीण होतं आणि त्या केसचा रिझल्ट लागायला त्याचं इन्व्हेस्टिगेशनमध्ये प्रॉब्लेम्स होतो. परंतु हे मुलींच्या लक्षातच येत नाही. परंतु हे जर प्रमाण वाढलं तर पॅरेंट्स आणि आपल्या समाजाला एक असा कठोर निर्णय घेण्याची वेळ येऊ नये की उद्यापासून मुलींचं शिक्षण बंद, त्यांचं बाहेर जाणं बंद, त्यांचा अँड्रॉइड मोबाईल बंद. खूप अगदी तिखट विषय आहे, पण थोडा विचार करा की आपल्या मुलींचंही कुठं चुकतंय का? आपल्याला स्वातंत्र्य मिळावं म्हणून ज्यांनी आपलं आयुष्य घालवलं त्या स्वातंत्र्याचा आपण दुरुपयोग करतोय. जर त्या लोकांना हे कळत असेल तर त्यांच्या आत्म्यांना किती दुःख पोचत असेल, किती वाईट वाटत असेल की सावित्रीबाई फुलेंना वाटत असेल की मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळावा म्हणून मी लोकांचे शेण दगड आपल्या शरीरावर झेलले आणि या मुली त्या स्वातंत्र्याचा उपयोग घेऊन एका स्त्रीत्वावर चिखलफेक होतोय. वाईट वाटेल त्यांना की जे होतं तेच होतं. आणि अशी वेळ येऊ नये की आपल्या समाजाने परत ते नियम आपल्यासाठी लागू करू नये की नाही, मुली स्वैराचारी झालेल्या आहेत, त्यांना कुठंतरी बांधून ठेवणं गरजेचं आहे, तेव्हा त्यांना घरी बसवा. ज्या जुन्या काळात जी प्रथा होती तीच तशी प्रथा पुन्हा चालू होते. आपल्याला आपले आईवडील शिक्षणासाठी बाहेरगावी पाठवतात. आज पुण्यामध्ये अगदी महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा मुलं शिक्षणासाठी येतात आणि त्या मुली काय करतात, अगदी चुकीच्या फ्रेंड्ससोबत राहिल्यामुळं, चुकीच्या संगतीत आल्यामुळं त्यांनी आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेतले. की कुणी ड्रग्सच्या आहारी गेलं, कुणी अनैतिक संबंधामध्ये गेलं, कुणी सिगरेट घ्यायला लागलं, कुणी ड्रिंक्स करायला लागलं.
कपडे स्वातंत्र्य आहे, मी काहीही घालेल आणि अंगभर कपडे घातलं म्हणजे काही आमच्यावर वाईट प्रसंग येणार नाही. लोकांची नजर चांगली असायला हवी. हो, नक्कीच हवी. बघणाऱ्याची सुद्धा नजर चांगली असायला हवी, पण त्यांच्या नजरेला उत्तेजित करणारे कपडे आपण का म्हणून घालावेत? आपलं कल्चर खूप सुंदर आहे. इंडियन कल्चर सारखं कल्चर कुठेही नाही. आपल्या कल्चरचा रिस्पेक्ट करा. आले ना थोडेफार झालंय आता तुम्हाला कोणी नऊवारी घाला किंवा सहावारी साडी घाला असं म्हणत नाही, पण अगदी छोटासा पॅन्ट घालून तुम्ही फिरणार, त्या बाबतीत मला आता जास्त डीपमध्ये बोलायचं नाही आहे. तुम्ही समजूतदार आहात, सुज्ञ आहात, हे तुम्हाला ठरवायचं आहे की आपल्याला कसं राहायचं आहे. आपल्याला आपल्या आईवडिलांना आणि ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, जे अधिकार मिळवून दिले, ज्याच्यामुळं आज आपण शिकू शकतो, जॉब करू शकतो, आपल्याला ज्या फील्डमध्ये जायचं आहे त्या फील्डमध्ये जाऊ शकतो, तेव्हा आपण त्याचा उपयोग कसा करावा हे आपल्याला ठरवायचं आहे. आपल्या आईवडिलांची मान आपल्याला अभिमानाने वर करायची आहे की लाजेने खाली करायची आहे, हे आपल्या मुलींना डिसिजन घ्यायचं आहे. आज अशी खूप उदाहरणं आहेत की जे मुली आहेत त्या मुली अगदी त्यांची आई घरकाम करतात, मोलमजुरी करतात, त्या मुली त्या परिस्थितीत स्टडी करून या फालतू गोष्टीमध्ये न लागता स्वतःच्या करिअरकडे फोकस करत त्या एका उच्च पदावर गेलेल्या आहेत. अशाही मुली आहेत. तसं आपण कसं बनू याचा विचार करा. मला वाटते मी खूप काही बोलले, तास इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या बहिणीला, आपल्या बायकोला, कारण मुलगी म्हणजे बायकोही आहे. आज लग्न झालेल्या महिलांचं सुद्धा न बोललेलं बरं. सो त्यांच्यापर्यंत हा पोचवा, आपल्या मुलींपर्यंत, आपल्या बहिणींपर्यंत, आपल्या बायकोपर्यंत, आपल्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोचवा, जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि आपल्या स्वातंत्र्य मिळालेलं जे आहे त्याला अबाधित कसं राहता येईल, ठेवता येईल याचा विचार करा. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.